Hi guys, welcome to my daily vlog. आता मी जाते पुणे पिंपरी चिंचवड येथे. सोबत माझे आई वडील आहेत. ॲक्च्युली आम्ही चाललो आहे संत निरंकारी वार्षिक समागमसाठी. तर मी तुम्हाला दाखवते आमचा प्रवास कसा होणार आहे ते. चला पप्पा, हाय करा.
हाय.
आई.
हाय.
हम्म. तर ही गाडी आता सध्या शिवनेरी जी आहे ती खाली आहे, पण पुढे जाऊन भरेल.
एकला सुटली. एक आता एक वाजताच.
सुटलं ना जाईल.
हां
ॲक्च्युली जस्ट आता गाडी सुटली आहे दादरहून आणि आता पुढे पुढे जसे पॅसेंजर भेटतील तसे तसे गाडी फुल होईल.
हां, मग आता त्या टायमाला पाच साडेपाचला.
तर तुम्हाला मी
होईल पुढं पुढं.
आता दादर जस्ट क्रॉस होत आहे, अजून लोक भरलेली नाही आहेत. सायन आलेलं आहे आता, हे बघा सायन.
नाशिकला गेलो तेव्हा बराच आपल्याला त्रास झाला नाही.
आता आमची गाडी सायनपर्यंत पोचलेली आहे.
नाशिकला गेलो, इथून ट्रेनने गेलो, तिथून बसने गर्दी गर्दी परत नाही.
इकडं काय एकच ट्रेन आहे ना.
हे बघा माझे आई वडील कसे वेफर्स खातायत. मला द्या पप्पा. तर मला खूप भूक लागली आहे म्हणून मी वेफर खातो. आई पप्पांनी मला थोडेसे दिले, ते दोघंच खात असतात. मला ॲक्च्युली शिवणीमध्ये थोडं मला ॲक्च्युली वॉमिटिंग होते, पण मी खाते तरी बाय. थांबली आहे गाडी, दाखवते तुम्हाला. गाडी थांबली आहे, तुम्हाला दाखवते. सिग्नल पडला. चेंबूर आहे, चेंबूरमध्ये थांबली. आई पाणी पण दे आणि आवळा सुपारी पण. तर काहीच मला वॉमिटिंग येते म्हणून हे मला खावंच लागतं. तर आईने आता मला पाणी दिलं.
नाही येऊ शकत.
हां, ए सी बंद इथे कमी करायचं, ॲडजस्ट करायचं आहे बघा, कमी जास्त.
कुठं?
तुमचे बघा वरती तिथे हे ते बघा तिथे कमी जास्त करा.
हां, कुठं?
बंद स्टॉप करायचं असं मधला दाबा, हां मग बंद होईल.
हां,
झालं काय? हम्म
मला
तिला काय विचारतोय?
हॉटेल चालू करू.
तुम्हाला हवा नाही येत.
लय गार आहे ना.
पप्पांना जास्त थंड लागतोय.
इकडची पण बंद कर.
मला नको, मला हवी, मला हवी. माझी नका बंद करू. काय यार, पप्पांना तिकडची पण हवा लागते, इकडची पण हवा लागते, म्हणून ते बंद करतात.
बंद केलं.
तर गाईज आता हळूहळू लोक भरत चालले, तुम्हाला दाखवते. पुढे जाऊन अजून गाडी भरेल,
हॅलो,
बघूया कुठपर्यंत, एंडिंग पर्यंत किती भरते ते. हे पप्पा खातायत, ह्यांचं दोघांचं नुसतं खायचं काम चालू असतो.
काय करायचं जाऊ तुम्ही?
हम्म? हे घे आई, तुला पॉपकॉर्न घे.
तू खा दे.
हा मी खाल्ले, तू खा. मला दे शेंगदाणे पप्पा. तर आता मी शेंगदाणे खाते.
माझ्यात टाकायचं.
हा टाकू टाकू कचरा त्यात टाकायचं बोलतायत, त्याच्यामध्ये आपण टाका कचरा मगच. तर आता मी शेंगा खाते.
लाईन
पप्पा काय बघतायत? काय बघताय? रील्स बघतायत वाटतं. आणि आई झोपली. काय नाही. तर आता गाडी थांबली एका ठिकाणी. पप्पा काय घेतात आता खायला?
इथेच काय
येते जा तुम्ही या. तर गाईज एका ठिकाणी थांबली आहे गाडी. कुठे थांबली बघू, माहित नाही. काय नाही ते ब्रेक आहे, सगळे लोक उतरतायत. तर गाईज आम्ही आता खोपोलीला पोहोचलेलो आहे. नाश्ता करतात पप्पा. भजी मला पण द्या. एकटेच एकटेच खातायत.
बरं का म्हणून
तर कांदा भजी खात होता मी.
घेऊ काय?
हो.
घ्या, गरम आहे काय बघा.
खाते मी,
भाग झाले.
माझं खाऊन झाला. तर गाईज आता आई चहा पिते, पप्पा गेले हात धुवायला. घ्या तुम्ही घ्या चहा, मी एक घेते, एक माझी आहे.
चल ना, चला.
अहो थांबा थांबा, पप्पा चहा पीत पितच जाते. पप्पा आहेत लोक आपल्या बसमधली, आहेत लोक इथे बसमधली. थांबा इथे, बिचारी आई. तर आता मी चहा पिते.
होते गरम. होते गरम होते.
तुम्ही पिशवी ठेवली हो का कचऱ्याची?
आहे.
हा. तर गाईज आता आम्ही खोपोलीवरून नाश्ता करून निघालो.
नंतर लोण लोणावळा.
मग त्याच्यानंतर लोणावळा येईल. मग जशी गाडी जाईल. आम्ही पहिल्यांदा प्रवास करतो तर आम्हाला पण माहीत नाही इकडे, म्हणजे पिंपरी आणि पुणे इकडेच आम्हाला काहीच माहिती नाही आहे. पण आम्ही आता पहिल्यांदा आलोय म्हणून बघूया कसं जातोय ते प्रवास, म्हणजे आम्हाला नक्की माहिती. तर खोपिवलीवरून आता गाडी निघाली आहे आणि आता आम्ही थेट पिंपरीच्या दिशेने जात आहोत. बघूया कधी पोचू ते कळवतो तुम्हाला. किती सुंदर असा नजारा बाहेर आहे बघा. वाव. पप्पा तुम्ही काय बघताय? एसी एसी लावली मी हवा येण्यासाठी लावली आहे, जरा थंड हवा येऊ द्या.
हा, मला कुठं आहे?
तुम्ही बंद केली म्हणून.
काय एकटे.
हा चालू करा, मधला चालू करा.
हा, मधलं चालू केलाय.
हा तर किती सुंदर बघा नजारा आहे बाहेरचा. वाव, हे इतकं बघायला सुंदर वाटतंय ना यार. दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत आता. खूपच सुंदर आहे. तर आता तळेगाव आले. तळेगाव आले
नाही, तळेगावच्या पुढे गेलो.
तळेगावच्या पुढे आलो,
त्यांना कुठं जायचं सामान?
पण पुण्यातच आलो.
लोणावळा गेला का?
हा,
हो,
लोणावळ्याला थांबली नाही मला.
तिथं खपोलीला थांबलेली, खपोलीला थांबलेली ना, त्यामुळे नाही थांबली.
हा. हा, लोणावळ्याला नाही थांबली.
हा, खोपोलीला थांबलेली म्हणून लोणावळ्याला.
आता डायरेक्ट आता डायरेक्ट पिंपरी आहे.
हा,
हा.
वाव, एवढं मस्त आहे ना सर्कल. असं राऊंड मारून जायचं आता. नाही, राऊंड नाही मार, पुढे चालले. काय आलं? गोष्टी आले. हे काय? हा का? निगडी, निगडी आलंय. निगडी निगडी. अरे निगडी पे दिल आ गया रे, सिगड़ी पे दिल आ गया. अ, चलो यार, बघा माझ्या सर. फायनली आम्ही पिंपरी चिंचवडला पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही ब्रिज क्रॉस करून पलीकडून ग्राउंड मध्ये जात आहोत. चला, आता मी चालले स्टेजच्या दिशेने.
फिर आप प्लॉट शहर में देखो, सिटी में देखो.
विस्तारया कामनाचा विस्तार या.
And our faith expands with Sadhguru's care. In Sadhguru's love, we grow and thrive. In Sadhguru's love, we grow and thrive. In Sadhguru's grace, we feel.
And इसी श्रृंखला में जैसे मासी ने प्रार्थना की थी, बहन संतुष्टि जी, बालिका संतुष्टि जी, ये थी।
आखिरी अरदास है, जैसा सदगुरु आप चाहते, जैसा सदगुरु आप चाहते। अब शायद नहीं रहा, यही तो है विस्तार, यही तो है विस्तार, यही तो है विस्तार। साध संगत जी, प्यार से कहना।
धन निरंकार कर सदगुरु के संदेशों को सभी तक पहुंचाएंगे और सदगुरु एवं निरंकारी राजपिता जी के आशीर्वाद के पात्र बनेंगे।
तर गाईज, अशा प्रकारे मी सद्गुरू माताजींचं दर्शन घेतलेलं आहे, पण मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवू शकत नाही, कारण इकडे फोटोज आणि व्हिडिओज अलाउड नाही आहेत. आई, मास्क काढ आता तरी, मास्क काढ खाताना. आई, मास्क काढ. तर गाईज, आता आम्ही मिसळ खाऊन निघत आहोत घरी जायला. आता आमचं दर्शन पण झालेलं आहे आणि आम्ही थेट आता मुंबईच्या दिशेने निघणार आहोत मिसळ खाल्ल्याच्या नंतर. तर पिंपरी चिंचवडला येऊन काहीतरी खावं म्हणून म्हटलं की मिसळ खाऊन जाऊ. जेवायला आम्हाला हॉटेल काही सापडले नाही, खूप दूर दूर आहे, लांब लांब आहेत. मुंबईसारखे जवळजवळ कुठे हॉटेल दिसले नाहीत आम्हाला. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.